Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128. अकोले तालुक्यातील भंडारदरा या ठिकाणी रुपवते परिवार मुंबई आणि ग्रामीण धम्मयात्रा कमिटीच्या वतीनं कालकथित दादासाहेब रुपवते यांचा 99वा जन्मदिन साजरा झाला. यावेळी मान्यवर पाहुण्यांच्या हस्ते भगवान गौतम बुद्ध, कालकथित दादासाहेब रुपवते यांच्या पुतळ्यांना आणि प्रेमानंद रुपवते, स्नेहजा रुपवते यांच्या प्रतिमेला पुष्पांजली अर्पण केली गेली. या कार्यक्रमासाठी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, भंते महाराज, ॲडव्होकेट संघराज रुपवते, उत्कर्षा रुपवते, सुशीलाताई रुपवते, BR Kadam यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. तर कार्यक्रमप्रसंगी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे आणि माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे यांना धम्म परिवाराच्या वतीनं समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मानित केलं गेलं. तर डॉक्टर लंकेश्वर माधवराव, किरण सोनवणे, KB Motghare आणि शरद तपासे यांना जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मानित केलं गेलं. कार्यक्रमाच्या निमित्तानं ॲडव्होकेट संघराज रुपवते तसेच उत्कर्षा रुपवते यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
तुम्ही डॉक्टर दुपारी येणार म्हणून आम्ही म्हणजे दुपारच्या शोची तिकीटं काढलेली असतात आणि तुम्ही मॅटिनी शोला आला. परंतु मॅटिनी शोची पण गंमत काही वेगळीच असते. परंतु मॅटिनी शोला तुम्ही एकटेच आलेले आहात आणि ज्यांना आम्ही अकोल्याच्या किंवा संगमनेरच्या किंवा नगर जिल्ह्याचं समतावादी सगळं आमचं जे वऱ्हाड आहे, त्या वऱ्हाडाच्या ज्या वरमाई आहेत त्या आदरणीय दुर्गाताई त्या दुपारी येणार आहेत आणि आम्ही त्यांचा त्या ठिकाणी पण समताभूषण असा पुरस्कार देऊन यथोचित सत्कार करणार आहोत, गौरव करणार आहोत. To cut a long story short, हा इतिहास इतका मोठा आहे. हे मूलगंध कुटी हे नाव काय आहे, हे जेतवन हे नाव काय आहे, आणि दादासाहेब आणि त्यांचे सहकारी त्यातले बरेचसे हे बाबासाहेबांचे लेफ्टनंट होते. अगदी 60च्या दशकापासून ते या भंडारदराच्या ठिकाणी यायला लागले आणि मग हळूहळू हळू पुढे पुढे जात जात शेवटी 1986 म्हणजे 86 साली हा विहार उभा राहिला. आपण तो सगळा इतिहास जाणता. आपण किंबहुना त्याचे मोठे, मी तर साक्षीदार नाही म्हणणार, मी तर असं म्हणेन की तुम्ही साथीदार आहात. असे तुम्ही आदरणीय दादासाहेबांचे सुद्धा एक मोठे साथीदार, आमचे आदरणीय बंधू बाबूजींचे पण तुम्ही मोठे साथीदार. त्यामुळे तुमच्या प्रती जी आमच्या आदराची आणि आभाराची भावना आहे ती व्यक्त करीत असताना एक दोन गोष्टींचा मी या ठिकाणी उल्लेख असा करेन की हा जरी कार्यक्रम आम्ही आता दरवर्षी 28 फेब्रुवारीला इथे करतो, 23 जुलैला आपण यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानच्या सभागृहामध्ये, नंतर चेतनाच्या सभागृहामध्ये अनेक वर्ष केलेलं आहे. आणि यावर्षी दादासाहेबांच्या निधनाला 25 वर्ष पूर्ण होणार आहे. तर त्या दिवसाचा तो जो कार्यक्रम आहे 23 जुलै, हा आजच आम्ही सांगतो की तुम्ही तिथं यायचं आहे. आणि एक तुम्ही आमदार झाला, आम्हाला फार आनंद झाला तेव्हापासून, 5-25 वर्षापासून. पण दरवर्षी धम्मयात्रा असताना आम्हाला असं वाटायचं की बाबा डॉक्टर आमदार नसते तर बरं झालं असतं. याचं कारण असं असायचं की तिथे ते विधान परिषदेचं अधिवेशन असायचं आणि इथं आमची धम्मयात्रा असायची. त्यामुळं आज तुम्ही इथे या ठिकाणी येऊ शकला आणि एक तुमचा तो जो कार्यक्रम आहे SMBTचा, त्या कार्यक्रमाला आपण जरूर जाल. परंतु हा जो एक समतावादी विचार आहे, आमचे वडील असे नेहमी सांगायचे की बाबांनो, आपण सगळे जरी वेशीच्या बाहेर जन्मलेलो असलो आणि वेशीच्या बाहेर जरी आपला संघर्ष सुरू असला तरी वेशीच्या आतमध्ये सुद्धा समतावादी लोकांचे मित्र आहेत. आणि मग आदरणीय भाऊसाहेब थोरात असतील, आदरणीय अण्णासाहेब शिंदे असतील, त्या सगळ्यांचे नेते म्हणजे यशवंतरावजी चव्हाण असतील आणि तोच वारसा चालवणारे तुम्ही लोक असल्यामुळं मी तुमच्या प्रती आमच्या सगळ्यांच्या वतीनं की आमची ही जी काही स्ट्रगल आहे तो स्ट्रगल आम्हाला आजकालच्या म्हणजे मगाशी आम्ही कार्यकर्त्यांचा मोठा मेळावा या ठिकाणी सुरू होता आणि एका पाठोपाठ एक कार्यकर्ते बोलत चालले होते. त्यांना असं वाटतं की बाबा सगळ्या बाजूने जणू काही आपल्याला घेरून टाकलेलं आहे. आणि जी चार माणसं की ज्यांचा आम्ही आता दुपारी सत्कार करणार आदरणीय दुर्गाताईंच्या बरोबर, एक तर डॉक्टर माधवराव लंकेश्वर की त्या जेजेचे ते सुपरिंटेंडंट होते अनेक वर्ष, फार आगळं वेगळं व्यक्तिमत्व आहे. त्याच्यानंतर मग आदरणीय KB Motghare हे आमचे पुण्याचे बौद्धाचार्य बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाचे अध्यक्ष आहेत, त्यांचाही आम्ही सत्कार करणार आहोत. आणखीन खास जे शरद तपासे म्हणजे आपल्या या भोजदरीचे आहेत तेही या ठिकाणी दुपारी येतील आणि त्यांचा आम्ही सत्कार करणार आहोत. आणि आणखीन एक खास व्यक्तिमत्व म्हणजे वामनदादा कर्डक असतील किंवा लक्ष्मणदादा केदार असतील किंवा विठ्ठलदादा उमप असतील, त्यांच्या पठडीतले किंवा त्यांचा वारसा चालवणारे असे कविवर्य या ठिकाणी किरण सोनवणे हजर आहेत. आणि त्यामुळं असं एक वातावरण आहे किंवा असा एक माहोल आहे की सगळीकडून हा जो समतावादी विचार आहे त्याला घेरून टाकलेला आहे. आणि तो समतावादी विचार या नगर जिल्ह्यामध्ये, या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये टिकणार की टिकणार नाही आणि या सगळ्या विचारांचा असा काही म्हणजे त्याला नेस्तनाबूत केलं जाईल की पुन्हा तो वरती येईल की येणार नाही, अशा प्रकारची भीतीदायक चिंता आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये असताना खास करून भारतीय संविधानाचं काय होईल जी राहिली आहे ती.
आज चळवळीचा सर्वात मोठा इतिहासकार कोणी असेल तर आदरणीय बाईंच्या रूपामध्ये आपल्याला तो दिसेल. त्याचबरोबर आदरणीय कदम सर बहुजन शिक्षण संघाचे अध्यक्ष आहेत, बाईंच्याच वयाचे आहेत आणि त्यांचा एवढाच त्यांचा अनुभव राहिलेला आहे. चळवळीमध्येही त्यांचं खूप सक्रिय काम राहिलं आहे, शिक्षण चळवळीत त्यांचं काम राहिलं आहे. त्याचबरोबर आज विचारपीठावर उपस्थित आपल्या सगळ्यांच्या वतीने ज्यांना आपण आज समाजभूषण हा पुरस्कार देत आहोत ते सगळेही चारही मानकरी आज आपल्यासोबत आहेत. त्यांचं आणि त्यांच्यासोबत आलेले त्यांचे कुटुंबीय, त्यांचे कार्यकर्ते, त्यांच्या गावातून आलेले लोक, या सगळ्यांचं मी धम्मयात्रा कमिटीच्या वतीने खूप खूप स्वागत करते. खरं तर धम्मयात्रेला प्रास्ताविक काय करावं, जो कार्यक्रम आपण सगळे मिळूनच करतो, आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नातून जो कार्यक्रम होतो त्याच्याबद्दल मीच तुम्हाला काय सांगायचं हा प्रश्न आज जेव्हा मला सांगितलं की प्रास्ताविक करा तेव्हा उभा राहिला. पण आज सकाळच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये जो विषय आपण घेतला होता तो महत्त्वाचा आहे आणि तो कुठेतरी या सभेमध्ये पण आपण जे सगळे नव्याने जोडले गेला दुपारच्या सभेमध्ये त्यांच्या पुढे यावात म्हणून 2 मिनिटं फक्त त्या विषयावरती मी स्पर्श करेन. आजचा जो सकाळचा विषय होता तो होता आपली धम्म चळवळ आणि आजचं राजकारण. मला वाटतं आज इथे ह्या धम्मसभेमध्ये उपस्थित प्रत्येक स्त्री पुरुष कुठल्या ना कुठल्या पद्धतीने राजकारणाशी आणि धम्मकार्याशी जोडलेला आहे. आज सकाळच्या सगळ्या सभेमध्ये सगळ्या कार्यकर्त्यांनी जे विचार मांडले ते अतिशय मनातून आलेले विचार होते आणि कुठेतरी आपण आता फेन्स सीटर म्हणजे बाहेरून बसून न बघता आता मुख्य प्रवाहात थोडीशी उडी घ्यायची वेळ आली आहे, हे साधारण सगळ्याच कार्यकर्त्यांचा कल होता. आणि ह्याच एका प्रक्रियेमध्ये आपण सगळेच आहोत, जरी आपण वेगवेगळ्या पक्षामध्ये संघटनांमध्ये काम करत असू तरी मला असं वाटतं की आंबेडकरी असा माणूस असतो की जो कुठल्याही संघटनेत गेला तरी त्या संघटनेमध्ये आंबेडकरांचा विचार आणि आंबेडकरी चळवळ ही रुजवण्याचा प्रयत्न करत राहतो. जो लढा मी आज माझ्या पक्षामध्ये देते तोच कदाचित एखादा शिवसेनेमध्ये काम करणारा कार्यकर्ता, एखादा भाजपमध्ये काम करणारा कार्यकर्ता हा आंबेडकरवाद त्या त्या पक्षामध्ये जिवंत ठेवण्याचं काम करतो आणि ते वाढवण्याचं काम करतो. मला वाटतं आजच्या काळामध्ये ती गरज सर्वात जास्त आहे. आपले विचार स्पष्टपणे मांडण्याची गरज आणि जे चुकीचं आहे ते चुकीचं म्हणण्याची ताकद आणि जे चांगलं आहे ते चांगलं म्हणण्याची ताकद आपल्या सगळ्यांमध्ये आली पाहिजे. या निमित्ताने हाच एक मला वाटतं एक पॉझिटिव्ह संदेश आपण सगळे इथून घेऊन जाऊया.
याप्रसंगी प्रसिद्ध गीतकार कलावंत संदेश उमाप यांनी एका गीताच्या माध्यमातून आपल्या भावना व्यक्त केल्या.
हे मुका बोलू लागला, यो मुका बोलू लागला, हे मुका बोलू लागला, यो मुका बोलू लागला, भैरा ऐकू लागला, हे थोटा लिहू लागला, आणि आंधळा वाचू लागला, यो आंधळा वाचू लागला, आंधळा वाचू लागला, यो आंधळा वाचू लागला. बाबा लिहितात, तुला सांगतो हे दादा रे, आणि सुटलं परक्याच घर, कुणी आमदार नामदार आणि झालं कुणी खासदार, सरपंच मामलदार झालं कुणी फौजदार, दुबळी झाली दमदार, माणसं झाली हकदार, वाढला आमचा निर्धार, आणि विठ्ठल झाला की उद्धार, आणि मग दलित जगू लागला यो दलित जगू लागला, मुका बोलू लागला यो मुका बोलू लागला, मुका बोलू लागला यो मुका बोलू लागला.
तर पुरस्कारार्थी माधवराव लंकेश्वर, कवी किरण सोनवणे यांनीही आपापली मनोगतं व्यक्त केली आहेत. माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे यांना समाजभूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांनी रुपवते परिवाराचे आभार मानलेत.
1968 पासून त्या धम्मयात्रेचं रूप मी पाहत आलेलो आहे आणि तीच परंपरा दादासाहेबांच्या नंतर त्यांच्या सर्व कुटुंबियांनी चालू ठेवली आहे. कोविडमध्ये सुद्धा त्यात कधी फरक पडला नाही. धम्माविषयी बोलायचं असेल असताना दादासाहेबचा दलाई लामा, पूज्य दलाई लामा, भंते लोबझांग जे लडाखचे त्या काळचे खासदार होते, पूज्य गुरुजी भदंत आनंद कौशल्यायन, भंते परमशांतीजी की जे बाबासाहेबांच्या धम्मदीक्षेच्या वेळेस 8 भिक्खू होते त्यापैकी सर्वात तरुण भिक्खू, आणि असे सगळे जे भिक्खू मंडळी असायचे ते दादासाहेबांच्या घरी कधी जेवले नाही असं नाही. कधी दादासाहेबांच्याकडे जर गेलो घरी तर त्यावेळेस त्या दिवशी किंवा त्याच्या आदल्या दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी कोणतरी बडे मोठे भिक्खू दादासाहेबांच्या आलेले आहेत आणि शेवटी सुशीलाताई, दादासाहेब आणि त्यांची सर्व मुलं बाळं हे त्यांचा मान सन्मान करतायत. हे खूप मोठं पाथे मग दादासाहेबांच्यामुळे आपल्या सर्व समाजाला लाभलेलं आहे.
दादा, मनात जागल्या त्या आठवणी पुन्हा, जपल्यात आम्ही अंतरी तुमच्या पाऊल खुणा. खोली या सागराची मी मोजू तरी कशी, खोली या सागराची मी मोजू तरी कशी, कार्यांची उंची एवढी पर्वत ही ठेंगणा, जपल्यात आम्ही अंतरी तुमच्या पाऊल खुणा. तुमच्यामुळेच लाभली गरिबांना घरकुले, तुमच्यामुळेच लाभली गरिबांना घरकुले, विसरेल हो कसा कुणी अथांग या ऋणा, जपल्यात आम्ही आजही तुमच्या पाऊल खुणा. निर्मळ त्या निसर्गापरी खळखळ हसायचे, निर्मळ निसर्गापरी खळखळून हसायचे. आहे स्मृतीत आजही चेहरा तो देखणा, जपल्यात आम्ही आजही तुमच्या पाऊल खुणा.
यशवंतराव चव्हाणांचं, दादासाहेब गायकवाडांचं जी एक विचारधारा होती की आपण सर्वांनी संघटितपणाने एकत्र आलं पाहिजे, कारण ज्या शक्तींचा आज आपण बघतोय की त्या त्यांनी संपूर्ण देशावर कब्जा एक प्रकारे मिळवलेला आहे, त्या शक्तींशी जर लढायचं असेल तर आपल्याला एकत्रितपणाने लढलं पाहिजे, समन्वय आपण केला पाहिजे. ही जी समन्वयाची भूमिका खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये यशवंतराव चव्हाण आणि दादासाहेब गायकवाडांच्या पुढाकाराने झाली. खूप लोकांनी त्यावेळेस त्याबद्दल टीकाही केली, ती दादासाहेब रुपवतेंना सहन करावी लागली, कारण त्या सगळ्या गोष्टींचे ते एक प्रमुख आयोजक होते. आणि म्हणून या, कारण शेवटी हेतू उदात्त होता, हेतू हा मानवतेच्या संरक्षणाचा होता. आणि म्हणून त्यांनी जे काही राजकारण केलं, समाजकारण केलं, ते खऱ्या अर्थाने सर्वांना बरोबर घेऊन जाणारं होतं. आणि म्हणून असे दादासाहेब रुपवते हे आमचं भाग्य आहे, की आपल्या सर्वांचंही भाग्य आहे की ते आपल्या बरोबर राहिले, त्यांना आपण अनुभवू शकलो, त्यांच्याबरोबर आपण चार गोष्टी बोलू शकलो. एक कुटुंबातला मोठा घटक, प्रमुख पितातुल्य असं दादासाहेबांचं त्या ठिकाणी व्यक्तिमत्व होतं. अतिशय म्हणजे निर्मळ मनाचे असे दादासाहेब होते. आणि मला तर जसं सांगितलं की ते मला नेहमी जावईच म्हणायचे आणि नुसते म्हणत नव्हते, जावयाप्रमाणे लाडही करायचे. कधी आम्ही गेलो, नेहमी जायचो आम्ही, बाई असायच्या, दादासाहेब असायचे, प्रेमानंदजी असायचे, बाबूजी असायचे, स्नेहजाताई असायचे. आणि ते सर्व खूप म्हणजे जसं जावई आल्यानंतर काही खाल्ल्याशिवाय तर कधी आम्हाला त्या ठिकाणी जाऊ देत नव्हते. जो काही आम्ही संग्राम संस्था निर्माण केली ती एक अशाच विचाराने आम्ही केली होती. शिंदे सर इथे आहेत, <clears throat> doctor Mutkule होते, आणि सतत परिवर्तनवादीच चळवळ आणि त्याला अनुसरूनच नाटकं व्हायची. चक्र असेल, मग आम्ही डॉक्टर महात्मा फुलेंच्या जीवनावर तीन अंकी नाटक केलं असेल. तर खरं म्हणजे नवीन कुठेतरी संगमनेरमध्ये छोटीशी संस्था ती म्हणून आम्ही सुरुवात केली, पण तिला मोठं करण्याचं काम खऱ्या अर्थाने दादासाहेबांनी केलं. आणि ही मुलं धडपडणारी मुलं आहेत आणि समतेसाठी लढतायत, मग त्यांना आपण मदत केली पाहिजे, त्यांना सहकार्य केलं पाहिजे, त्यांना आशीर्वाद दिले पाहिजे. म्हणून दादासाहेबांनी यशवंतराव चव्हाण नाट्यगृहामध्ये त्या ठिकाणी महात्मा फुले त्याचा त्या ठिकाणी नाट्यप्रयोग तिथे आयोजित केला. खूप पाठिंबा, सदैव पूर्ण पाठिंबा हा साहेबांचा आम्हाला असायचा. आणि त्यामुळे ते नेहमी आम्हाला खूप जवळचे वाटायचे. कारण या चळवळीमध्ये आपण पाहतो की आता तरी लोक बोलायला लागले. एक काळ असा होता की आपण सर्व निवडणुका जिंकणे आणि निवडणुकांचं राजकारण याच्यातच आपल्याला मर्यादित केलं होतं. याचं कुठेतरी आपण अवलोकन केलं पाहिजे, ही अवस्था का आली आपली.
म्हणजे ही अवस्था काय याचं अवलोकन जेव्हा आपण करतो तेव्हा विचारांना आपण थोडंसं बाजूला ठेवलं होतं आणि सत्तेचं राजकारण, निवडणुका कशा जिंकायच्या आणि निवडणुका जिंकत होतो. त्यामुळे आपण सर्व म्हणजे जे काही राज्यकर्ते असतील ते कुठेतरी हवेत होते आणि त्यामुळे त्यांना हा आपला पाया कुणीतरी कुरतडतंय, आपलं कुणीतरी ढिसाळ करतंय याच्या जाणीवा त्यांना झाल्या नाही. आणि मग बघता बघता तो कुठेतरी पूर्णपणे जमिनीवरच ती इमारत जेव्हा खाली यायला लागली तेव्हा आपण असं म्हणतो की ते पण ते आज घडलेलं नाही मित्रांनो, ते हळूहळू झालेलं आहे. वस्तुस्थिती आहे की आपल्या विचारांचं बहुमत आहे, परंतु ते विखुरलेलं आहे, ते अस्तव्यस्त पसरलेलं आहे. त्यांना कुठेतरी आपल्याला संघटित करावं लागेल आणि समतेची लढाई लढली पाहिजे. मला असं वाटतं की हा पुरस्कार घेत असताना निश्चितच हा एक जबाबदारीचा भाग आहे. त्या ठिकाणी ह्या लढ्यामध्ये पूर्णतः उतरून देणं, पूर्णतः लढणं हाच खऱ्या अर्थाने त्या पुरस्कारासाठी मला असं वाटतं की तो जो काही जबाबदारीचा भाग आहे तो पार पडल्यासारखं होईल असं मला वाटतं. मी पुन्हा दादासाहेबांचं खरोखर खूप प्रेम आमच्यावर होतं. दादासाहेब नेहमी यायचे, आम्ही जायचो तिथे, त्यांना इंजेक्शन द्यायचं आणि खूप म्हणजे त्यांचं वक्तृत्व तर एवढं सुंदर होतं, कथांचा यांचा मोठा खजिना त्यांच्याकडे होता. अनेक घटना अगदी पूर्वीपासूनच्या घटना दादासाहेब त्या त्या ठिकाणी सांगायचे. आदरणीय भाऊसाहेब थोरातांचं त्यांचंही खूप प्रेम होतं, अण्णासाहेब शिंदेंचं त्यांचंही खूप एक गौरवाचंच असं वातावरण होतं. बाळासाहेब थोरात हे सर्व आम्ही एका परिवारासारखे त्या ठिकाणी राहिलो. मी येत असताना इथे सांगत होतो हरिबाईंना त्यांना की अकोले तालुक्यामध्ये जे काही समतेचं आणि जे सामाजिक एकत्रीकरण झालं होतं ते मला कुठेच महाराष्ट्रामध्ये फार कमी ठिकाणी पाहायला मिळतं. खूप चांगल्या पद्धतीने. याला कारण म्हणजे दादासाहेबांसारखे नेते इथं होते. ते जिल्ह्यातही झालं, पण सर्वात जास्त मला अकोले तालुक्यात ते झालेलं होतं की लोक हे सर्व विसरून गेले ते जात पात त्याच्या पलीकडे समाजाला नेण्याचं सामर्थ्य आणि नैतिकता ही आदरणीय दादासाहेबांमध्ये होती.
या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला बाईंनी माहेरची साडी माझ्या अंगावर घातली. दादासाहेब असताना ते नेहमी आमच्या घरी यायचे आणि मी त्यांना थालीपीठ करायचे नाश्त्याला. तर असं हे नातं आमचं एक खूप ऋणानुबंधाचं असं नातं या ठिकाणी होतं. बाबूजी आणि स्नेहलताई यांचं आणि आमचंही खूप नातं होतं. दर भाऊबीजेला आणि रक्षाबंधनला आमच्या सर्वांच्या भेटी व्हायच्या आणि स्नेहजाताई डॉक्टर सुधीर तांबे यांना राखी बांधायच्या, मी बाबूजींना राखी बांधायचे आणि मला दरवर्षी भाऊबीजेला माहेरची साडी माझ्यासाठी सर्वजण घेऊन यायचे.
खरं तर मी माझ्या वडिलांच्या म्हणजे चळवळी, स्वातंत्र्याची चळवळ, कम्युनिझम यामधनं मी घडले गेले आणि ते संस्कार सर्व माझ्यावर झाले. अतिशय अगदी सर्वांबरोबर समानतेनं वागणं हे खरं तर आमच्या कुटुंबाचं, थोरात परिवाराचं मुख्य हे होतं. आणि डॉक्टर सुधीर तांबे यांच्याबरोबर माझा विवाह झाला आणि ते सुद्धा त्याच विचाराचे होते, त्यामुळं मला सुद्धा पुढे काम करण्याची संधी मिळाली. सतत आपल्या समाजासाठी काम करावं असा सतत मनामध्ये असतं आणि रोजचं तेच काम चालू असतं. नेहमी बाईंचं पण आमच्याकडे येणं जाणं होतं, त्यांनाही आमची खूप आठवण येते, आम्हालाही त्यांची खूप आठवण येते. परंतु आज आम्हाला माननीय डॉक्टर सुधीर तांबे यांनी मला हा समताभूषण असा पुरस्कार या ठिकाणी दिला. आत्ताच उत्कर्षाने वाचन केलं, खूप कौतुक माझं त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे. सतत काम करायला आवडतं आणि आता काही कामही नाही, रिटायर आहे, त्यामुळं सेवानिवृत्त झाल्यामुळे सतत कुठेही गेलं, काम केलं तरी कुणाचं कुठल्याही प्रकारचं बंधन आपल्यावर नसतं आणि म्हणून काम करण्याची संधी आपल्या सर्वांच्या मायेमुळं, प्रेमामुळं मला या ठिकाणी मिळाली. मला या पुरस्काराबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानते. आणि ज्या माझ्या महिला भगिनींनी, माझ्या बंधूंनी सर्व शहरामध्ये असो, तालुक्यामध्ये, सर्वच आपल्या जिल्ह्यामध्ये सगळीकडे मला जो इतकं सन्मान या ठिकाणी दिला, हा पुरस्कार मी त्यांनाच या ठिकाणी त्यांच्यासाठीच मी हा पुढे देत आहे असं मी या ठिकाणी सांगते.
धम्मयात्रेनिमित्तानं भगवान गौतम बुद्ध आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची भव्य मिरवणूक काढली गेली. या मिरवणुकीत ॲडव्होकेट संघराज रुपवते, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, उत्कर्षा रुपवते, मिलिंद गायकवाड यांनी लेझिम खेळण्याचा आनंद घेतला. तर समाजबांधवांनी देखील मोठ्या संख्येनं या मिरवणुकीत सहभाग घेतला. या धम्मयात्रा कार्यक्रमाचं आयोजन मुंबई विभाग कमिटीचे अध्यक्ष प्रकाशराव लहितकर, सरचिटणीस सुरेश रोकडे, कार्याध्यक्ष सुरेश रुपवते, विजय देठे खजिनदार, तसेच दादासाहेब रुपवते फाउंडेशन, बहुजन सांस्कृतिक केंद्र, जीवन मेडिकल सेंटर, बहुजन शिक्षक संघ, पाली अध्ययन केंद्र आणि यशवंतराव भांगरे आदिवासी संशोधन केंद्र यांनी केलं. या कार्यक्रमासाठी राज्यातील विविध भागातून समाजबांधव आले होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Bhandardara.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर.
साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.